ये भाई, व्हिडिओ कब बनाने की? ऍडमिशन झालेला आहे कॅरेक्टरचा. सीटवर बसलो का? अरे अरे अरे, अरे, गरम गरम गरम. हो, कसा पोहतो. आम्हाला पोहायला शिकवलाय नाही तर बरा होईल गाईज. नमस्कार मंडळी, स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि मी आज जरा आलेलो बाहेर असंच. कालचा व्लॉग एक नंबर झाला असता, पण मी शूट नाही केला, कारण की आम्ही निघलेलो 7:30 वाजता. आम्ही मराठेपाडाला चाललेलो, तर आम्हाला खूप रात्र झाली. तर आम्ही तिथून डायरेक्ट आलो मामाकडे आणि मामाकडून आल्यानंतर आम्ही आता परत संध्याकाळी आमच्या गावाला म्हणजे घरी जाणार आहेत. तर आम्हाला खूप टाईम झालेला, तर त्याच्या कारणाने मग आम्ही काय घर तिथे नाईट केली घरी मामाकडे आणि अजून तिथंच आहेत, तर संध्याकाळी निघणार आहेत. तर आता आम्ही इथे नदीवर आलेले, जसं टाइमपास बघू शकता. ही जी नदी आहे ना, ही एवढी भरलेली मागच्या वेळेस की या बंधाऱ्यावरून डायरेक्ट खाली अशी डायरेक्ट इथून पाणी तिकडे जात होतं, फुल भरलेला. पण आता ते पाणी काहीच नाही त्याच्यावर पाणी. हे दोन गाडी घेऊन आलेले आहेत आम्ही, दोन दोन, एका गाड्यावर दोघं जण, नाही एका गाडीवर दोघं जण म्हणजे चार जण. हे सगळे आहेत असे बारीक बारीक चिली पोरा. तर आम्हाला कपडे नाहीत, तर आम्ही ॲडजस्ट करून कसे विषय घातलेले आहेत. तर आजचा ब्लॉग एन्जॉय करा असंच जरा बघू आज काय होते आज डेलीनुसार, कारण की ब्लॉग करणं पण आपण गरजेचं आहे. आपले डेली ब्लॉग पडत नाही आहेत. बघूया. इथे पाणी आहे ना, इथे फुल पाणी, हा पाणी याच्यावरून असं वाहत होतं आणि इकडे फुल भरून इकडे पडलं का? हे पाणी खूप खोल आहे, तुम्हाला वाटतंय असं, पण पाणी खूप खोल आहे. अरे बाप, माणसं इथं थांबा, माणसं आहेत काही. इथे मस्त सावली वगैरे पण आहे, झाडं आहेत, बघू शकता, ही झाडं वगैरे आहेत.
बसायला काय तुम्ही आले होता?
हो हो गाईज, what a place यार. इथं पार्टी वगैरे करायला भारी काम आहे. इथे दगड आहेत, सावली आहे, झाडं आहेत, ही झाडं वगैरे आहेत, बघू शकता.
Camping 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 camping.
आणि इथं बसले मस्त सावलीला जरा अशी ठिकाणी पाणी वगैरे, पण पाणी जास्त पाहिजे होतं. मागच्या वेळेस पाणी जास्त होतं, पण आता पाणी कमी आहे. इथे चूल बिल वगैरे म्हणजे कोणी तिथे येऊन इथं पार्टी केलेली आहे 100%. इथे कुठे करवंत आहेत का?
असतील.
तो आपला ये भाई, व्हिडिओ कब बनाने की, फनी व्हिडिओ कब बनाने की? कॅरेक्टर्स नवीन ॲडमिशन झालेला आहे कॅरेक्टरचा.
देखते.
हा एक आता आपल्या फनी व्हिडिओमध्ये येऊ शकतो एखादा, जर स्क्रिप्ट ठरली तर. स्क्रिप्ट काय आहे ती मला माहीत नाही, पण हे आपली एक कॅरेक्टर आहे, बघू शकता. हा एक होता, हा एक होता आणि एक अजून आहे तिकडे ना. नवीन ॲडमिशन झालेलं आहे.
New admission Vedanta Vedanta.
new admission. हिरवी हिरवी गारगार हवा सुटलेले, दिसत नाही, कलर दिसत नाही, पण ते हिरवी गारगार हवा.
हिरवीगार वा.
By the way, you T shirt बघू शकता, ओव्हर साईज आहे. ॲस्थेटिक लुक केला काहीतरी, ॲस्थेटिक लुक केला पाहिजे आपण पण. इथून असं रस्ता वगैरे प्रॉपर बनवलेलं आहे बाबा, कडक काम आहे. हे बघा, अशी इथून काय नदी आहे, हा बंधारा बोलतात त्याला, बंधारा गावाकडची अशी. इकडे घरात जा, बस, पाणी पी, असं जेव, झोप, हे काय काम आता. हा, तर आमची तिथं आता गाडी वगैरे खूप तापली असेल. सीटवर बसलो का, अरे अरे अरे, अरे, गरम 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 गरम, वाईट काम. पाणी घे. ए बेडूक, यो बघ, दिसला का? यो बा, यो बा, यो बा, कसा पोहतो. हे पोहाला शिकवतो का मला? ये बघ, पोहाला शिकव ना जरा.
आम्हाला पोहायला शिकवलाय नाही तर बरा होईल गाईज. हे बघा किती बेडूक आहे तिथं. पाणी यावेळेस घाण आहे. मागच्या वेळेस आलतो तेव्हा पाणी शुद्ध होतं आणि पाणी याच्यावरून असं डायरेक्ट इकडे जात होतं.
चला आता घरी.
चला आता घरी. आता घरी गेल्यावर पुढचा ब्लॉग आपण ना डायरेक्ट घरी जायचा कंटिन्यू करू. घरी जाऊ तेव्हा तेव्हा रायडर हा असेल, मी याला गाडी चालवते फुल. काल गाडी मी आमच्या इथून घरापासून ते मरडेपाड्यानंतर मी घेतली, हरकत नाही म्हणजे यो पण घेतला असता, पण आमच्या तिथून कुडूसपासून ते वडवलीपर्यंत, वडवली नाही डाकिवलीपर्यंत खूप गर्दी, ट्रॉफिक ट्रॉफिक सर्व्हिस ट्रॉफिक. तर काढली कुठून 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 रस्ता बनवून लावलेले, वन साईड रस्ता चालू आहे.
रात्री सीन काय झालं?
हां <laughs> जाऊ दे चल, ब्लॉग शूट नाही केला त्याच्या कारणाने आपल्याला सांगता पण येत नाही. गो बाबा बाबा शीट तापले वाईट ऑन. बघा किती खरबडी आहे, वाईट काम आहे. रस्ता आहे ना जाम खरबडी आहे. बघा गाडी वगैरे आलेली आहेत, तर मी इथं ब्लॉगिंग करतोय. ही पुढं पुढं चाललेलं आहे, आता बघूया. असा समजा मी मोटो ब्लॉग केला एका हाताने. आता ही आपली स्कूटी तर नाही आहे, हिला गिअर वगैरे तर आहे तर आपल्याला माहिती आहे ना. आपण समजा स्कूटी चालवतो तेव्हा आपण रेसच मारतो, पण ही गाडी मी सेकंड गिअरवर टाकून सध्या ॲक्सिलेटरवर द्यायला लावलेली. तर मला माहिती आहे क्लच वगैरे द्यायची गरज लागणार नाही, पण ही जर पुढं ब्रेक मारला तेव्हा जर मला जर गिअर बीर उतरवायची लागली तर गरज. तशी गाडीला खूप पॉवर आहे, तुम्हाला माहीतच आहे. म्हणजे मागे टिल्ल्या बसले आपली टिल्ल्या. हे पटापट चला रे, मी एका हाताने गाडी चालवतो, बंद पडली ना मला क्लच घेताना वांदे होतील. रस्ता बघू शकता कसा आहे, रस्ता कसा आहे, एकदम चांगला सुरेख. 60-70ची स्पीड आम्ही 2 मिनिटात अचीव करू शकतो. समृद्धी महाहायवे या असा सुद्धा गेअर टाकू शकतो, पण गाडीला मार बसू शकतो, त्याच्या कारणाने मी गेअर टाकत नाही. हे बघा, ए बाबा घाबरू नका भाई, रायडर तुमचा भाई रायडर आहे. काल ही गाडी 200 200 पलवली. बघू शकता हा नेचर कसा आहे. इथे फोटोशूट वगैरे किती करायला भारी. आता रस्ता खूप एक्स्ट्रीम खराब आलेला आहे, कारण की रस्ता पावसाळ्यात हा पावसाळ्याच्या आधी बनवला जातो ना. आता चालू आहे मार्च महिना, आपले एप्रिल महिना, सॉरी एप्रिल महिना. तर एप्रिल महिन्यामध्ये आणि म्हणजे एप्रिल महिन्यामध्ये नाही तर त्याच्या आधीपासून सुरू करतात काय ते रस्ता बनवण्यासाठी. तर ते रस्ता बनवण्याचं काम सुरू आहे सगळीकडे, ऑल टोटल आम्ही जेवढे भागात राहतो ना तेवढे ते रस्त्याचं काम सुरू आहे. तर असे काहीतरी रस्त्याचे कंडिशन आहेत. तरी हा इकडच्या गावाच्या आतमधला म्हणजे गावाकडचाच रस्ता आहे, तरी पण असा रस्ता आहे. तिकडं मेन हायवे आहे ना, वाडा भिवंडी रस्ता, कुडूस रस्ता, तो खूप खराब झालेला आहे. तिकडे तर इच्छा पण होत नाही. काल एवढी मस्ती तयारी करून गेलो भरडेपाडा जायचं, जरा थोडी तयारी वगैरे ते केली पाहिजे. तयारी केवढी एवढी सुंदर, आणि असा धुळीचा मार लागला आमच्या चेहऱ्यावर की आम्हाला समजत नाही आम्ही धूळ लावले चेहऱ्याला की आम्ही पावडर लावले. म्हणजे आम्ही पावडर लावून आलेलो, पण आम्हाला वाटत होता की आम्ही पावडर नव्हती लावलेली, पावडर आमच्याकडे ऑटोमॅटिक लावले.
काय बोलतो काय कळत नाही मला तर. ना, विचार करू शकता, मी पण एका हाताने भाई गाडी चालवले, no gear, no clutch, only and only accelerator. थांबा, चांगला रस्ता होती. धर, धर, धर.
काय मी काय करू शकतो? ए चलो, गाडी चेंज, गाडी change.
Guys, hello guys, welcome back. Rider, आपण रायडर आहे. मारू विली, मारू का विली मारू? एक दोन. मागचा मागचा घाबरतो. अरे काय तुमचा लवकर करा ना, काय फिक्स.
थांब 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 थांब, मी येतो, तुम्ही दोघं एक गाडी चलो चलो, आम्ही दोघं.
तू याची गाडी होतो नाही, गाडी पडली तर सांभाळायला कोण?
नाही नाही पडणार की.
अरे तू माझीच गाडी आहे.
अरे नाही नाही, आम्ही दोघं एकदा.
नको नको, त्याच्या गाडी सध्या नवीन शिकाव येतो.
चलो.
सो गाईज, फायनली आम्ही आता घरी चाललेलो आहेत. बघू शकता, आता मामाकडून आमची वन नाईट झाली, आता घरी जायचा वेळ आले, तर आम्ही आता घरी चाललेलो आहेत. बघू शकता, आम्ही तिघं तर नाही गाडीवर, आता काय करणार, ऑप्शन नाही आहे. वरतून हे सामान आहे आमच्या गाडीवर आणि इथून जायचं आहे आम्ही आता वाड्याला. तरी आम्ही आहेत आता आंबाडीवर. तर तुम्हाला रस्ता तर माहीत आहेच आहे. जे जर वाड्याचे म्हणजे वाडा तालुक्यात राहणारे असतील त्यांना वाड्याचे रस्ता माहीतच असणार आहे कसा आहे. तर let's go, आता ड्राईव्ह करतो मी. मध्ये मध्ये जर टाईम भेटला तर शूट करेन मी, काय कसा काय विषय आहे. तर let's go, चला जाऊया. बघा निघलेले आहेत आणि आमचं इथं गाव आहे. आता गाव म्हणजे गावातून तुमच्या गावाच्या बाहेर निघलेलं आहे, तर तिथून आता आम्ही चाललेलो आहे. चला let's go, आता जाऊया.